पाटील सर्व गाव पाटील आणि सर्व महाराजांना आता सगळ्या मिड्या राखायला पाठवायचं आणि आपण सचेत करायचं महाराजांना सत्तेतून कायमच हटवून मी या निमित्ताने एवढं सांगतो कि ओबीसीच्या लोकांच्या ताटात माती कालवण्यासाठी शिवाजी छत्रपती महाराजांना विरोध करणारे निंबाळकर पिसाळ आणि भोसले जर कोण होते ते सर्व आता या जरंगे पाटला बरोबर आहे आणि आम्ही ओबीसी चे मावळे आम्ही ओबीसीचे सर्व मावळे शिवाजी महाराज म्हणायचे की गरिबाच्या शेतात गेलं तर त्याच देश सुद्धा उपडू नका असं सैनिकाला सांगितले होते आणि हे जरंगे पाटलाचे मराठे ओबीसीच सर्व देश तोडून खायला निघाले आणि मराठी मध्ये एक

पाठीमागच्या मागे लागला तर तुमचा सर्व वाळून होणार आहे कारण तुमच्या पत्रात काही पडणार नाही फक्त इथं प्रस्तावित मराठ्यांना जाणीव ओबीसी ना सत्तेत येऊन द्यायचा नाही असा फोन बांधलेला आहे त्याला आपण भीत घालू नका आणि जर तुम्ही भुजबळ साहेबाला दम देणार असाल किंवा त्याला टोल करणार असाल तर याद राखा आम्ही भटकाई मुक्ताचे ओबीसीचे सत्तर टक्के लोक महाराष्ट्रात आहोत तुमचा बियाणा सुद्धा माणूस आमदार सरकार निवडून येऊ देणार नाही तुम्हाला सर्वांना घरी पाठवण्याची सोय केली आहे बरोबर ओबीसीच्या गळ्यातलं पाईप आहे या ताई पाईपाला हात लावला तर याद राखा एवढाच मी तुम्हाला सांगतो आणि भटक्या विमुक्तान तुम्हाला वेगळं पाडण्यासाठी डाव रचलेले आहे आता वेगळं पाडायचं नाही आता ओबीसीच्या हाताला हात जोडायचा आणि सर्व मराठ्यांना आता शेळ्या मेंढ्या राखायला पाठवायचं आणि आपण सच बसायचं मी शेवटी एवढा सांगणार आहात की ओबीसीन स्वाभिमानाची मशाल पेटवा

आता तुम्ही थकवा भुजबळ साहेब आता तुम्ही थकवा आणि हा महाराष्ट्र नव्या डटवा ये दीवार पर तो इनकी तरह हिलने लगी है शर्त लिखी की पुलिया हिलनी चाहिए दोस्तों श्री भांगावा खतरनाक करना मेरी आदत तो नहीं मेरी कोशिश है कि वो बेची की सूरत बदलनी चाहिए और शक्ति के तरफ दौड़ना चाहिए जय ओबीसी जय महाराष्ट्र जय भीम जय ज्योति